व्हरायटी आणि रेंज फक्त 100 रुपये.
हा एक प्रकार आहे. ही आहे एक फ्रेम, सरस्वतीची फ्रेम.
की तुम्ही किती घेऊ शकता.
तुम्ही क्वांटिटी घेतली तर याची प्राइस आहे 200 रुपये.
हे दोन रेंज काय असणार आहे याची?
हे 120 रुपयाला पडतं, फक्त 120
फक्त 120 रुपये. मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुण्यामध्ये असलेल्या दगडूशेठ गणपती मंडपाच्या अगदी शेजारी कन्हैया शॉपीला भेट दिलेली आहे आणि इथं आपण आज खण स्पेशल व्हरायटी कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. गौतमी दिदी आपल्या सोबत आहेत आणि सर्व करता त्या आहेत. त्यांनी खूप सुंदर सेटअप केलाय. गणपती बाप्पा सोबतच तुम्ही हळदी कुंकवासाठी आणि इतर कुठल्याही गोष्टींसाठी म्हणजे रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही ही व्हरायटी कव्हर करू शकता. पारंपरिक आणि दिसायला एकदम सुंदर अशी व्हरायटी असणार आहे. आपल्या शॉपमध्ये ही 12ही महिने अवेलेबल असते. लीला,
रुपये. नमस्कार, आमचा ब्रँड आहे तेशा हँडीक्राफ्ट्स. आमचं दुकान आहे 10 दिवस दगडूशेठ बसतो, तिथेच उजवीकडे कन्हैया शॉपी. हे 12ही महिने उघडं असतं आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला 12ही महिने मिळतील. या सगळ्या ओरिजिनल ऑथेंटिक खणापासून तयार केलेल्या वस्तू आहेत. या पूर्णपणे वॉशेबल असतात. या अशा मागे त्याला अस्तर असतं आणि हे तुम्ही कितीही तेल वगैरे पडलं तरी साध्या पद्धतीने धुवून पुन्हा वापरू शकता. यामध्ये वेगळे वेगळे आसन आहेत, त्या दोन साईजेस आहेत, त्याच्यात वेगळे वेगळे रंग आहेत.
आपल्याकडे साधारण 7 ते 8 कलर इथं अवेलेबल आहेत आणि खणाला सुद्धा त्यांनी जी लेस वापरलेली आहे ही सुद्धा अगदी ट्रेडिशनल लुक देऊन जाते पैठणी सारखी. यामध्ये आपल्याकडे फेट्यांमध्ये पण भरपूर कलर अवेलेबल आहे. फेट्यांचं आपलं वेगळेपण म्हणजे तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला साईज ऍडजस्ट करून घेण्याची गरज नाही. तुमचा बाप्पा बुक होण्या अगोदर सुद्धा तुम्ही फेटा खरेदी करू शकता. यामध्ये आपल्याकडे कलर भरपूर असणार आहेत. बघा, फेटा खूप सुरेख दिसतो आणि यामध्ये आपल्याला ब्रोच वगैरे त्यांनी परफेक्ट दिलेला आहे. काय साधारण फेट्याचे चार्जेस असणार आहेत आपल्या?
फेट्याचे चार्जेस 300 रुपये आहेत आणि हे प्रॉपर खणापासून बनवलेलं आहे.
300 रुपये.
त्याच प्रकारे तुम्ही बघू शकता की हे असे
लोड आहेत आपल्याकडे.
लोड आहेत, त्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे रंग आहेत. तुम्ही हे रंग बघू शकता, त्याच्यामध्ये पण 6 रंग अवेलेबल आहेत.
ओके
त्याच्याच बरोबर आम्ही एक नवीन प्रकार असा बनवलेला आहे की हे आहे पान. जेव्हा गणपतीच्या काळात तुम्हाला प्रसाद ठेवायचा असतो किंवा गणपतीनंतर सुद्धा जेव्हा तुम्ही एखाद्या पूजेला बसता तेव्हा देवाच्या समोर असं पान ठेवून त्यावर तुम्ही जर नैवेद्य किंवा हळदी कुंकू ठेवलं तर हे छान दिसतं.
ओके, नैवेद्य.
हे पण पूर्ण वॉशेबल आहे, तुम्ही याला कसंही वापरू शकता आणि इस्त्री करून पुन्हा वापरू शकता.
रेंज काय असणार आहे याची?
हे 120 रुपयाला पडतं, फक्त 120 रुपयाला.
फक्त 120 रुपये. आणि तुम्ही हे लग्न कार्यामध्ये पण रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता. यासोबतच तुमच्या घरात कुठल्याही कार्याला तुम्हाला हे अगदी सुरेख दिसतं. आणि यामध्ये तुम्ही जर क्वांटिटीमध्ये जर घेणार असाल तर नक्कीच आपल्याकडे होलसेल प्राइस पण लागणार आहे. यामध्ये आपल्याकडे मोठी साईज सुद्धा आहे. बघा, हे बघा, जर तुम्हाला आता गौरीची पानं बनवायला ताटांखाली केळीचं पान हवं असेल तर हे सुद्धा सध्या आपल्या इथं अवेलेबल आहे. तर गौरीसाठी सुद्धा तुम्ही हे कव्हर करू शकता आणि इतर वेळेस पण
ही लेस सुद्धा आपली शिवलेली आहे, त्याच्यामुळे ही लेस सुद्धा निघत नाही आणि हे 3 लेअर काम असतं, त्याच्यामुळे तुम्ही याला धुवून पुन्हा आहे तसं वापरू शकता आणि ओरिजिनल चोळीचं कापड असल्यामुळे हे कापड कधीही खराब होणार नाही.
निघणार नाही. ओके, याला एक प्रकारची शाईन दिसते तुम्हाला आणि जे डुप्लिकेट असतं ना त्याला ही शाईन येत नाही, जरीला पण येत नाही आणि नाही त्या खणाच्या डिझाईनला सुद्धा. आपल्याकडे अशा प्रकारे कॅप आहे जशी ताईनी वेअर केलेली आहे बघा, आणि मी सुद्धा पैठणीची वेअर केली. मी तुम्हाला माझी दाखवते, जसं मी सुरुवातीला दाखवली तशी अशा प्रकारे असते ती, पूर्ण आतून अस्तर असतं त्याला, की दिसायला सुद्धा छान दिसते. लेडीज अँड जेंट्स दोघंही यूज करू शकता. आता गणपती फेस्टिवल सोबतच तुम्ही बाकी जे फेस्टिवल येतात त्यामध्ये याचा वापर करू शकता. कॅपमध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे आपल्या इथे?
ही कॅप आपण बाहेर जर बघायला गेलं एक्झिबिशनमध्ये तर ही आपल्याला 400 ते 500 रुपयाला मिळते, पण हे आपण बनवतो त्याच्यामुळे ही आपण 300 रुपयाला विकतो. तुम्ही बघू शकता त्याच्या आत हे प्लास्टिक असतं, जेणेकरून जर घाम आला तर त्या घामामुळे कापड खराब होऊ नये म्हणून आम्ही असं हे प्लास्टिक पण लावून दिलेलं आहे.
300 रुपये. अच्छा,
सो ही जास्त टिकणारी आहे आणि त्याचं लाईफ जास्त आहे.
म्हणजे त्याचं लाईफ वाढेल.
तेच सेम आपल्याकडे ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, पैठणीमध्ये पण आहे.
पैठणीला पण. आणि यानंतर आपल्याकडे कलर मी दाखवते इथे. आता गणपतीचं शॉपिंग चालू आहे, क्लायंट पण चालू आहेत. इथे बघा खणामध्ये आपल्याकडे साधारण 7 ते 8 कलर असणार आहे. हा आहे मोरपंखी, निळा, गुलाबी, लाल, जांभळा आणि राणी कलर, मेजेंटा कलर. तर जांभळ्यातूनच असे हे कलर अवेलेबल आहेत. तुम्ही कोणताही कलर कव्हर करू शकता. यासोबत पैठणीमध्ये सुद्धा आपल्याकडे खूप सुंदर व्हरायटी आहे. क्वांटिटी तुम्ही हवी तेवढी घेऊ शकता, फक्त अगोदर आपल्याला थोडं बुकिंग करावं लागेल, हो ना, कारण की हे सर्व लेडीज बनवतात, बरोबर.
हो बरोबर, करेक्ट. हे सगळं इकडे ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या लेडीज म्हणून बनवतात. हे सगळं हँडमेड आहे. ही एक गोष्ट आहे की तुम्हाला गिफ्ट करायला पण खूप छान आहे. हे आहे खणाचं छोटंसं पर्स, त्याच्यावर हे जे तुम्ही काम बघू शकताय हे पण सगळं हँडमेड आहे आणि हे अजिबात निघत नाही तुम्ही काही केलं तरी. हे खूप छान असं गिफ्ट ऑप्शन असू शकतं. याची किंमत आहे फक्त 100 रुपये.
तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम असू दे, रिटर्न गिफ्ट असू दे, बर्थडे असू दे, तुम्हाला कोणालाही काहीही द्यायचं असेल आणि कमी रेंजमध्ये बसवायचं असेल तर ही वापरणारी गोष्ट आहे.
तुम्ही जर
लेडीज कधीही वापरते, दिसायला सुंदर आहे, ड्रेसवरही छान दिसतं, जीन्सवरही छान दिसतं आणि साडीवर तर बोलायलाच नको. सुंदर व्हरायटी आणि रेंज फक्त 100 रुपये, होलसेल रेट आहे आपल्या इथे.
त्याचबरोबर हा एक प्रकार आहे, ही आहे एक फ्रेम, सरस्वतीची फ्रेम.
वा,
तर या फ्रेमच्या मागे स्टँड पण आहे आणि इकडे भिंतीला लावण्यासाठी पण आहे.
स्टँड पण आहे, भिंतीला लावायला हुक.
तर तुम्ही बघू शकता की हे खूपच सुंदर असं गिफ्ट आहे देण्यासाठी. त्याच्यामध्ये पण 6 रंग अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजेस पण अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता.
ओके,
आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला जर मोठी साईज आणि कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हे असे पण प्रॉडक्ट्स आहेत.
सुंदर.
आणि क्वांटिटी तुम्ही किती घेऊ शकता.
तुम्ही क्वांटिटी घेतली तर
हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर स्वामी भक्तांसाठी बघा सुंदर त्यांनी संकल्पना केलेली आहे. इथे पण मला हे खूप आवडलंय, तर मी नक्कीच घेऊन जाणार आहे जाताना सोबत. आज गुरुवार आहे, खूप छान मला आज दीदी मी आल्यानंतर मला फार छान वाटलं हे बघितल्यानंतर.
<laughs> thank you.
तर नक्की तुम्ही हे पण तुमच्या घरामध्ये शो
तुम्हाला याच्याऐवजी तुमचं जे काही असं लिहून हवं असेल तर ते सुद्धा मिळतं, कस्टमाइज करून मिळतं.
म्हणजे आपल्याला कस्टमाइज करून मिळेल.
होय, येस, साईजेस पण तुम्हाला पाहिजे त्या मिळतात.
ओके, आणि साईजेस प्रमाणे मिळेल. सुंदर आहे, गण गण गणात बोते, छान. आता आपल्या माऊली भक्तांसाठी बघा विठ्ठलाचा टिळा त्यांनी बनवलेला आहे वेल्वेटवर आणि यामध्ये दोन पॅटर्न आहेत, तुम्ही हवा तो कव्हर करू शकता. यामध्ये पण आपल्याकडे खणामध्ये सर्व कलर आहेत हो ना.
त्याच्यामध्ये पण खूप रंग आहेत.
हे बघा तुम्हाला एक दाखवते कलर मध्ये, कलर मध्ये व्हरायटी भरपूर असणार आहे. जवळजवळ 7-8 कलर आहेत. आणि हे रिटर्न गिफ्टला पण छान आहे. घरामध्ये सरस्वती लावलेली मुलांच्या अभ्यासाच्या रूम मध्ये खूप चांगलं असतं वास्तूच्या प्रमाणे. याची काय फ्रेमची म्हणाली होतीस तू?
ही फक्त 200 रुपयाला फ्रेम आहे आपल्याकडे. ही ओरिजिनल याचं खण आहे,
ओके. आणि हे फिनिशिंग बघा तुम्ही,
तुम्ही बघू शकता त्याचं शायनिंग बघा, तुम्ही त्याचं फिनिशिंग बघा.
खूप छान केलेलं आहे हे. आणि पुसून परत आपल्याला इझिली वापरता येणार आहे.
अगदी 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 खूप रफ अँड असते.
हा,
पण
आता 12ही महिने अवेलेबल असणारी गोष्ट म्हणजे तोरण. आपल्या इथं तोरण आहे आणि प्रत्येकाच्या घराला दारावर तोरण लावणं हे आवश्यक असतं. तोरण लावलेलंही चांगलं असतं. यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी बघायला मिळेल बघा.
हे आंब्याच्या पानाचं तोरण आहे आणि तुम्ही याची शाईन बघू शकता. हे सगळं आमच्या इकडे ज्या सगळ्या महिला आहेत, गरीब महिला, तर आमचा एक ग्रुप आहे आणि तो मिळून हे सगळे पूर्ण तोरण वगैरे बनवतो. हे एक तोरण बनवायला अक्षरशः 3 ते 4 तास लागतात, कारण हे खूप बारीक काम आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही त्याची क्वालिटी पण बघू शकता. याला तुम्ही कितीही चुरगाळलं, काहीही केलं, धुतलं तरी याला काही होत नाही. धुवून इस्त्री करून तुम्ही परत याला परत पहिल्यासारखं लावू शकता. याला फक्त आपण शुभलाभ वगैरे लावलं त्याच्यामुळे हे मशीनमध्ये टाकता येत नाही, पण अदरवाईज हे सगळं वॉशेबल आहे.
हाताने धुतलं तर होऊन जाणार.
हे हाताने धुतलं तरी होऊन जातं.
आणि याला जी लेस वगैरे वापरली याचं फिनिशिंग तुम्ही बघताल, मागच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे. तिथे दाखव ग, हे बघा मागच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे, त्यामुळे डॅमेज होणं, खराब होणं असं काही होणार नाही. परत सपोर्टिव्ह मध्ये एक त्यांनी तुम्हाला हुक बनवून दिलेला आहे. आणि बघा इस्त्री केलं की परत तुम्हाला रिवॉश करून परत वापरता येण्याजोगे अशी वस्तू आहे. मजबूत मजबूत आहे आणि दणकट आहे. यामध्ये आपल्याकडे हे 4 डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि ह्या तुम्ही भरपूर वापरू शकता. यासोबतच दीदी
त्याचबरोबर आमचं हे पण एक प्रोडक्शन आहे. ही मोबाईलची स्लिंग बॅग आहे, त्याच्यावर पण हे हँडमेड वर्क आहे सगळं. हे कुठेही आपण डायरेक्ट काही ब्रोच लावून चिटकवलेलं नाही आहे, हे सगळं हाताने लेडीज करतात. याला दोन कप्पे आहेत, एक मागे कप्पे आहेत थोडेसे पैसे ठेवायला आणि पुढे मोबाईल वगैरे ठेवायला असा कप्पा आहे. हे पण तुम्हाला रिटर्न गिफ्टमध्ये किंवा स्वतःला वापरण्यासाठी किंवा साडीवर करायचं असेल तर हे खूप छान दिसतं.
खूप छान दिसतंय. काय प्राइस जाणार आणि याची?
याची प्राइस आहे 200 रुपये.
200 रुपये. आणि हे दिसायला साडीवरही छान दिसतं आणि जीन्स टॉपवर सुद्धा छान दिसते.
अगदी अगदी.
यामधले आपल्याकडे बघा आपण सॅम्पल लावलेले आहेत. हे लटकन सुद्धा आहेत. मला हे लटकन पण आवडले. दीदी, हे लटकनचं पण थोडंसं सांगशील?
हे जे लटकन आहेत याच्यामध्ये आहेत आणि हे दोन्ही बाजूला लावून हे खूप सुंदर दिसतं घरात.
5 रंग,
तुम्ही हे असं तोरण आणि त्याच्याबरोबर हे लावलं की एक घराला एक वेगळाच ट्रेडिशनल लुक येतो.
याच्यामध्ये शुभचिन्ह
एक पारंपरिकता आपल्याला जपायची असेल आणि जर त्यांनी घर सजवलेलं तुम्हाला आवडत असेल तर ही खूपच छान दिसणारी गोष्ट आहे घरात आणि याने खूपच लुक छान दिसतो. एखादं तोरण आणि या दोन्ही बाजूला ते असं करून तुम्ही जर त्याचा एंट्रन्स केला तर एक खूपच वेगळी वाईब तयार होते.
खूप छान दिसेल, थीम तयार होईल.
येस,
आणि यामध्ये यासोबतच दीदीनी हे पण छान केलेलं आहे. आता हे वॉल डेकोर साठी आहे बघा तुम्हाला.
हे वॉल डेकॉरसाठी आहे, पूर्ण हँडमेड पीस आहे, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण हँड कलर्ड आहे आणि हे लाकडी आहे. याच्यामध्ये पण वेगळे वेगळे रंग अवेलेबल आहेत. आता सध्या गणपती स्पेशल असं गणपतीचं सुद्धा केलेलं आहे, हे बघा,
ओके. आणि यामध्ये पण तुम्हाला अजून काही वेगळं कस्टमाइज करून हवं असेल तरी ते देऊन जाणार तुम्हाला इथे.
तर तुम्हाला मिळून जाईल. येस, बरोबर,
गणपती बाप्पा स्पेशल, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. छान एकदम फ्रेम. यामध्ये आपल्याला अजून काही कस्टमाइज करून हवं असेल तर ते सुद्धा तुमच्या आराध्याप्रमाणे मिळणार आहे.
तर अगदी मिळतं.
फक्त अगोदर बुकिंग करणं गरजेचं आहे. दीदींना येऊन भेटा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटी मिळेल. की होल्डर सुद्धा आहे, दीदी दाखव. हा की होल्डर आहे बघा, तुम्ही इथं चाव्या लावू शकता आणि वर आपली सरस्वती आहे. शॉपिंग मध्ये आल्यानंतर तुम्हाला खणाची व्हरायटी तर कव्हर करता येणार आहे. यासोबतच आता फेस्टिवल साठी आलेली फ्लावर्स डेकोरेशन मध्ये सर्व व्हरायटी असणार आहे. यामध्ये तुम्हाला शोभेची तर इथे आपल्याकडे बघा अशा प्रकारे वेल्वेट मधनं किंवा वेगवेगळ्या प्रकारची कापड आहेत जे डेकोरेशनसाठी तुम्ही यूज करू शकता. लटकन्स आहेत, लटकनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. यासोबत आपल्याकडे बघा झुंबरमध्ये पण सर्व व्हरायटी आपण इथं कव्हर केलेली आहे. रेंज तुम्हाला इथे आल्यानंतर माहिती होईल. आणि फ्लावर्स आहेत, फुलांमध्ये सुद्धा तुम्हाला कसं रविवार पेठेमध्ये गेले की 15, 12 असे फ्लावर्स घ्यावे लागतात. इथे तुम्ही कमीत कमी 1, 2, 3, 4 या क्वांटिटीमध्ये हवे ती व्हरायटी कव्हर करू शकता. यासोबतच आपल्या इकडे इथे बघा हारमध्ये मोती हार पण असणार आहे, फुलांचा हार असणार आहे. यासोबतच आपल्याकडे भरपूर व्हरायटी सॅटिन मधला पण असणार आहे. झेंडूच्या माळा आहेत बघा, सुंदर सुंदर व्हरायटी आहे, क्वांटिटी भरपूर आहे, हवा तेवढा व्हरायटी कव्हर करू शकता. यासोबतच आपल्याकडे बघा कापसाचे कापसाचे वस्त्र पण आहेत, यामध्ये तुम्हाला सायझेस पण अवेलेबल असणार आहे. अगदी 60 रुपयापासून इथे आहेत आणि सध्या ट्रेंडी असणार आहे, आरतीसाठी यूज होणार आहे ते.
हे फक्त 100 रुपयाला आहे,
फक्त 100 रुपये जोडी.
तुम्ही घेऊ शकता. 100 रुपये जोडी. या 3-3 घुंगरू आहेत.
हा,
हे जे घुंगरू आहेत हे पितळाचे आहेत आणि हे खूप सुंदर वाजतात आणि त्याचा नाद खूप छान येतो. सो तुम्ही आता गणपतीला आरतीसाठी हे वापरू शकता.
ह्या वर्षीचे ट्रेंडी आहे, तर हे कव्हर करू शकता. फेट्यांमध्ये बाकी व्हरायटी, यासोबतच गणपती बाप्पा मोरयाच्या रिबिन्स आणि भरपूर व्हरायटी असणार आहे इथे तुम्हाला आल्यानंतर बघा. अगदी छोटे फेटे सुद्धा आहेत आपल्याकडे इथे, मुकुट आहेत, माळा आहेत. आजचा गणपती स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि खणाची व्हरायटी तुम्ही गणपती नंतर सुद्धा आपल्या इथं 12ही महिने कव्हर करू शकता, ज्यामध्ये तोरण, आसन हे लागणारच आहे. घरामध्ये देव मांडण्यासाठी देवाऱ्यामध्ये आसन हे लागतंच, तर आपण खणाचं आसन मांडल्यानंतर खूप गोड दिसतं. नक्की व्हरायटी कव्हर करायला या. रिटर्न गिफ्टमध्ये अगदी 100 रुपयापासूनची व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अगोदर आपल्या शॉपमध्ये तुम्ही कव्हर केला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा नमस्कार. आपली खणाची व्हरायटी तुम्हाला अजून कोणकोणती नवीन नवीन आली आहे ही कव्हर करण्यासाठी तेशा हँडीक्राफ्ट्स या इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्हाला जॉईंट व्हायचं आहे. स्क्रीनवर सुद्धा येत आहे, तर लवकरात लवकर तिथं जॉईंट व्हा आणि व्हरायटी कव्हर करा.